नमस्कार, आपण पाहत आहात Satya talk news channel.
प्रॉपरचे माणसं निवडून यायचे, मूळचे माणसं निवडून यायचे आणि कामं त्यांच्याच परिसरात व्हायचे, इकडे काहीच नाही. म्हणजे जिल्हा परिषदचा टँकर जरी पाहिजे असला तर ते फक्त सातारा गावात जाईल, आम्हाला भेटायचं नाही. पावसाळ्यात मुरुम टाक हा
तुमचा टँकर चालवला तुम्ही टँकर.
तर मूळचे लोक उभे राहायचं, आपण खड्डे झाले त्यांच्याकडे पडणार, आपल्याकडे जाणार नाही. हा, जे आपल्या परीने होतं काही एरियात आपण चार पाच वर्ष जवळपास मोफत पाणी पुरवठा केला, मुरुमही टाकला. पण नंतर नंतर मग कॉलनीतलं सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं की नाही, आपल्यातलं कोणीतरी जायचं. मग दोघं तिघं जण आपण पुढे राजकारणात प्रवेश केला. दोन हजार बारालाही चांगलं मतदान मिळालं, त्याच्यामुळं त्यांना एक होप मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कदम काका म्हणजे एक बाहेरचा व्यक्ती सरपंच झाला तेव्हा कुठं परिसरात काम करायला व्हायला चालू झाले. एक प्रवीण मोहिते साहेब, त्यांनी पण चांगलं काम केलं. कारण त्यांच्या नंतर कोरोनापासून लांबच होतो, तो तर ह्या निवडणूक लढवण्याचा कुठलाही डोक्यात विषय नव्हता मूळचा म्हणजे. पण कुलकर्णी साहेब उभे राहणार हे माहीत होतं. मग काहीतरी एक तिकडनं दबाव तंत्र म्हणून आम्ही फॉर्म भरले वगैरे. दुसऱ्या दोन पक्षाचे तिकीट मिळाले होते, ते काही मला युक्तिक वाटले नाही, मग मी ते सोडलं. पण नंतर ज्यावेळेस फॉर्म वापस घ्यायची वेळ आली त्यावेळेस सर्वांची परत अशीच एक बैठक घेतली होती आम्ही एक ऑफिसला काही ठराविक मंडळींनी. तर त्यांनी सांगितलं की सध्या सिच्युएशन चांगली आहे, ओबीसी जितके कॅन्डिडेट आहेत यांनी फक्त एरियाचं कॅल्क्युलेशन लावून ओबीसी घेतलेलं, फक्त रमेश बावले जर सोडलं तर ओबीसी कॅन्डिडेट राजकारणातला कोणी नाही आहे. तर शंभर टक्के यावेळेस आपल्याला संधी आहे, आपल्यातलाच एक कोणीतरी जाईल. आणि ज्या दिवशी हारलो जिंकलो तरी मी असाच तुम्हाला दिसेल, कुठली नाराजी नाही. जिंकलो तरी कुठला फार काही म्हणजे उन्माद नसणार. त्याच्यामुळे यावेळेस सर्व, आणि ही बैठक सुद्धा अशी काही बाकीच्यांसारखी कुठेतरी गर्दी दाखवायची तर काय दहा मिनिटं लागले असते गर्दी जमवायला, आणि फार काही तयारी नाही. एक नॉर्मल आपण ग्रुपवर फक्त मेसेज टाकलेला आहे, कोणाला फोनाफानी झालेली नाही किंवा प्रत्येकी फोन करून काही आजही समजून घेतो. कुलकर्णी साहेबांना पक्षाचा प्रोटोकॉल प्रमाणे अडचण आहे, तेही आपल्यासोबत आहेत, त्याच्यामुळे ते एक तर पदाधिकारी असल्यामुळे ते येऊ शकत नाही तिथे. अवश्य कळवा की तुमचं मत यावेळेस वाया जाणार नाही, गेल्या वेळेस जरी गेलं ते यावेळेस वाया जाणार नाही, ही खात्री देतो. आणि परत एकदा आवाहन करतो की यावेळेस म्हणजे मन लावून सर्वांना सांगा, थोडा एफर्ट्स घेतले, थोडा कष्ट घेतले. पंधरा तारखेला दुसरी एक अडचण, अजून एक विनंती, पंधरा तारखेला माझ्या मागे कोणी नेता नाही, ठीक आहे. हर्षवर्धन जाधव साहेबांनी आता पाठिंबा दिला तर त्यांची नक्कीच व्हिजिट होईल, त्यांचा फायदा होईल. आम आदमी पार्टीने पण पाठिंबा दिला. आणि जो परिसर मला थोडा वीक वाटत होता की राजनगर मुकुंदनगरमध्ये, पण जे बावधने साहेब आहेत पती पत्नी ते एक उभे आहेत, वीर म्हणून आहेत ते एक उभे आहेत एस सीमधनं, तर आमचा चौघांचा एक पॅनल पूर्ण झालेलं आहे आता सध्या. त्यामुळे तिकडनंही मला आता सपोर्ट वाढलेला आहे, त्याच्यामुळे कुठेतरी आता विजयाची आशा वाटते. त्यामुळं आपण जर थोडा वेळ काढला, आणि महत्त्वाचा विषय म्हणजे या बूथला अजून एक विनंती की थोडं त्या दिवशी या बूथला आपल्या इथे सांभाळा.
कारण मला पूर्ण जेवढे सोळा बूथ आहेत, म्हणजे सोळा शाळा आहेत, त्रे छप्पन बूथ आहेत, त्यामुळे मला बाकीकडे फिरावं लागेल बाकी नियोजन करण्यासाठी. त्यामुळे इथं आपल्या कॉलनीनं किमान हे स्कूल आणि रेणुका हायस्कूल ह्या तीनच याला नाही, ह्या बाकीचं तर आहे पण ह्या तीन तो दाट लोकसंख्येचा आणि जास्त मतदार वेळ द्या. बस एवढं समजून मी परत माझे दोन शब्द बोललो.
अजून कोणाला काही सूचना किंवा काही प्रतिक्रिया किंवा काही सल्ला काही द्यायचा असेल तर कृपया.
प्रतिक्रिया, भावना, सूचना, सजेशन.
घेतला होता. त्यानंतर आपलं लाईटचा खूप म्हणजे लाईट एवढी जायची उन्हाळ्यामध्ये, तर लोड वाढल्यामुळं खूप वेळेस बऱ्याच वेळेस लाईट जात होती. त्यावेळेस नवीन डी पी बसवण्यासाठी त्यांनीच सहभाग घेतला होता. अशा बऱ्याच कामामध्ये त्यांनी पुढं सक्रिय राहून त्यांनी सक्रिय राहतात, त्यामुळं आपल्या सर्वांनाच माहिती आहे. म्हणून एक आपल्या कॉलनीतल्या सर्व सर्वांतर्फे मी एक सर्वांना विनंती करतो की आपण येणाऱ्या पंधरा तारखेला प्रभाग क्रमांक सव्वीस अनुक्रमांक चौदा निशाणी बॅट ह्या याच्यावर.
मी सत्त्याण्णवपासून बरोबर आहेत, जो की हा एरिया त्यावेळेस काही डेव्हलप नव्हता. ह्या एरियाचा डेव्हलप करायच्या मागे त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि खूप लोकांचे जे घरं आहेत, जे आपण अन्न वस्त्र निवारा जो म्हणतो, त्यातले घरं जे झालेत त्यांच्या त्यांच्या सहकार्यामुळे बरेच जणांचे घरं झाले तिथं, की ज्यावेळेस ते फायनान्समध्ये होते I C I सीमध्ये, एवढे जेवढे आपल्या एरियात जे की त्यांच्याकडे गेलो लोनसाठी लगेच सँक्शन की लगेच घर, त्यातला मी एक आहे आणि माझे अजून मित्र आहेत. ह्या वेळेस ठीक आहे, गेल्या वेळेस काय झालं काय ते ठीक झालं जे झालं ते, पण आता सगळ्यांनी मिळून सहकार्य करून त्यांना बहुमताने विजयी करायचं हे आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे जेवढे आपले कॉन्टॅक्ट आहेत, जेवढे आपले मित्र आहेत, सगळ्याला सांगून.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.